नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. एकदम कमी साहित्यात आणि सोपी झटपट बनेल अशी पनीरची भाजी बनवूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. मी साहित्य सांगण्यापूर्वी आहे ना तुम्हाला पनीर तळून घेते आहे, कारण की पाणी सुटायला नको. माझ्याकडे काही फ्रीज वगैरे नाही आहे, तर मी ते पनीरचे तुकडे करून आणि तळून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. तर थोडीशी माहिती सांगते मी पनीरविषयी. पनीर हे जवळपास आपल्या सर्वांना खाण्याला आवडते, खूप आवडते, प्रचंड आवडते असे. मग पनीरची भाजी असो वा पनीर पराठे असो, आपल्या जेवणाचा एक नेहमीच पनीर हा एक भाग असतो. पण पनीर फक्त चवदार म्हणून नाही तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. तर पनीरमध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतात, त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉलेट आणि फॉस्फरस देखील असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. यामुळेच निरोगी राहण्यासाठी आपल्याला दररोजच्या आहारामध्ये पनीरचा समावेश करावा लागतो, कारण पनीर आपल्याला निरोगी ठेवण्याची खूप जास्त मदत करते. जसे की त्वचेचा रंग उजळवतं पनीर हे खाल्ल्याने, त्याच्यात कॅल्शियम, फॉस्फरस असते, ते हाड तयार करण्यास मदत करते, हाड मजबूत करते. ज्यांना ॲलर्जी आहे दूध पिण्याची त्यांनी आहारात पनीरचा नक्की समावेश करावा. खास करून मुलांना पराठे बनवून द्यावेत. तर आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य, 2 कांदे घेतलेत मी, ओवा चिरून घेतला आहे परतवायसाठी, थोडंसं आलं, 10-12 पाकळ्या लसणाच्या, मसाल्यांमध्ये लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा आणि बटर 1 चमचा आणि पनीर मी तळून घेतलेले आहे, कारण ते पूर्ण पाणी सुटून जाईल ना, कापून घेतले, पॅकेट उघडे केले ना, त्यामुळे पटकन कापून घेतले मी ते पनीर. आणि आता हे फ्राय करून घेतले आहेत. आता त्यासाठी ग्रेव्हीसाठी आपण कांदा आणि ते परतून आणि बनवून घेणार आहोत आपण सर्व साहित्य. पनीर भाजी कमी साहित्यात कशी बनते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पनीर परतवलं होतं आपण, त्या कढईमध्येच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित परतून घेतला का लगेच त्यात आपण आलं आणि लसूण थोडंसं आंबळ उंबळ गरम करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित अशी त्याची चव चांगली येते भाजीला. अगदीच टमाटे पाहिजे, काजू पाहिजे, मगज बी पाहिजे असं काही नाही भाजीला. कमी साहित्यात कशी भाजी होईल तयार याचा प्रयत्न केला जातो. तर बघा, मी तुम्हाला आता हे बनवून दाखवणार आहे. त्यात आपण तर तेल तापायला ठेवलं आहे. आता मी कांदा परतून घेतलेला होता ना, तर तो त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण यामध्ये पेस्ट बनवली ना ती आपण टाकून घेऊ. हे बघा, तेल सुटलं आहे आता आपल्या पेस्टमधून, कांदा पेस्टमधून. तर आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, लाल मसाला टाकला आहे आपण, त्यात लाल मसाला टाकला होता, गरम मसाला टाकते मी 1.5 चमचा गरम मसाला आपला. आता तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला. आपण जो मसाला आणला होता पनीर मसाला, तो पण आता यामध्ये ॲड करून आपण परतून घेऊया. त्यामुळे ना छान असं टेक्स्चर येतं भाजीला. आता हा पेस्ट आपली परतून झाली, त्यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. हे बघा, एकदम छान अशी ग्रेव्ही आली आहे आता ही. आता हिला उकळी काढून घ्यायची आपण आणि चवीपुरतं मीठ घालायचं यात आपल्याला. हे बघा, चवीपुरतं मीठ. हे बघा, आपलं व्यवस्थित भाजी उकळती आता, एकदम छान अशी घट्टपणा आला आहे भाजीला. आता यात आपण पनीरचे तुकडे टाकून घेणार आहोत. आता आपली ही भाजी झाली आहे, त्यात आता आपण पनीर टाकणार आहोत. हे बघा, आता यात आपण 5-1 मिनटं याला उकळी येऊ द्यायची, छान अशी उकळी काढून आणि आपण आता सर्व करणार आहोत भाजी. तर ही भाजी झाली आपलीवाली, आता आपण ही सर्व करायला घेऊया. हे बघा, तयार झाली आहे आपली पनीर भाजी. मी काढून घेतली आहे, एकदम अगदी कमी साहित्यामध्ये बनवली आहे मी ही भाजी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.